केसरीच्या निमित्तानं भावाभावात लढत आणि सुटला.
तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतं तिसरा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नसीबी गुलाल आहे? अटी आणि तटीची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? पड्या लारा पळतोय, मध्ये बकासुर पळतोय, इकडे सर्जन पळतोय. तिथं लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत आणि निकाल घेतला. ज्याला निकालाचा बेताज बादशाह म्हणून ओळखला जातो असा बैलानं निकाल घेतला.
ए ए बैल धरा, बैल धरा, बैल धरा, बैल धरा, बबलूच्या गावला बैल धरा, बबलूच्या गावला. अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स, ए अँब्युलन्स, अँब्युलन्स वाले,
ए कालवा करू नका बैल मालक, तो पहिली गाडी धरा. त्या ड्रायव्हर सापडला त्या गाडीत, ती गाडी पकडा.
अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स,
हा धरली धरली.
अँब्युलन्स वाले जावा पटकन अँब्युलन्स तिकडं.
आणि प्रेक्षकांना विनंती, तुम्ही जरा असले गडबड गोंधळ करू नका, जीवाला मुकाल.
अँब्युलन्स, अँब्युलन्स.
हॅलो
वैभव चाचा गाला, चाचा चाचा गाला तिकडे जावा पटकन.
सगळे बैलगाडी आपलं साहेब, हॅलो विक्रम मकरंद साहेब येणार आहेत एक पाच मिनिटात. सगळे हायवेला चला, सगळे इकडे सगळेजण जे आहेत ते एक पाच मिनिटं थांबू दे आता.
सेमी फायनल तीनचा निकाल.
लढत झाली आणि या मैदानातील सेमी फायनल तीनचा निकाल.
तोंडाला निकाल घेतला. निकालाचा बेताज बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख अशा बैलाला निकाल घेतला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नाथसाहेब रसना मोहिलचे धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबर आला. आणि तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ध्रुविका धीरासेठ मालवण साबराम बादल ग्रुप सासवड या गाडीचा दोन नंबर आला. दोन विजय बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन सेठ घरत वरचे बबले यांचा दशम हिंद केसरी बकासूर पाहिला. आणि त्यांच्याबरोबर नव्या पर्वाचा नवीन शिलेदार, पर्वाचा एक नंबरचा मानकरी चचेगावकरांचा जलवा पाहिला. सुंदर.